घाटावर तीन फेऱ्यात बी आपण पहिल्यांदा मथुर मी पळवला होता आणि बिनजोडला बी वरती मेच पळवला होता पहिल्यांदा, आणि तीन फेऱ्याला बी पहिल्यांदाच पळाला होता.
पहिल्यांदाच पळवलं. हां
हा, तशी म्हणजे शर्यत माझ्या जीवनातली मोठी म्हणली नाही मथुरची शर्यत आहे ती, अकरा लाखाची शर्यत होती.
हां हं.
तो क्षण म्हणजे म्हणजे लय मोठा क्षण होता तो आमच्या जीवनातला पहिलाच.
हां
कसं असतं गा बैल पाळण्यावर आहे आणि गा ड्रायव्हरवर बी आहे, गाडी कशी हाणायची, गाडी बैल कसा उचलायचा, व कडाचा बैल आतला बैल कुठला गाडी ओढतोय ही ध्यान ठेवून गाडी नाही.
हं.
हे महादेवाचा नंदी आहे, ह्या बसवराजावर लबाडी कधी करायची नाही.
हां
कसं होतं, विश्वास महत्त्वाचा मालकाने आपल्यावर टाकलेला असतो, त्यामुळे ही लबाडी कधी करायची नाही.
हां
ज्याचा पळतो त्याचा पळतो म्हणायचा, त्यामुळे ड्रायव्हरच्या लबाडी नाही किंवा काय नाही असा विश्वास त्यांनी आपल्यावर टाकला होता आणि आपल्याला ती कधी बी काळ्या रातचं आपल्याला गाडी बसायचं.
हां. तर नमस्कार दादा, नाव सांगा ना.
नमस्कार, आटील ड्रायव्हर तामखडा.
दादा, एक प्रसिद्ध नाव आहे तुमचं आटील ड्रायव्हर तामखडा, त्याबद्दल काय सांगाल?
आता हे नाव पहिल्यापासूनच माझं नाव आहे. माझं ओरिजिनल नाव बापूराव श्रीपती सोळ, राहणार तामखडा, हे असं नाव आहे.
हां
पण ह्या बापूरावच्या नावानं कोण ओळखत नाही, नाव हे आटील ड्रायव्हरच म्हणतात पहिल्यापासून. आता ती बैलं पळणाऱ्याच्या त्यांनी मोठ्या शर्यतीला थोडं असतं व्हायची, पण आपल्याला कसं सवय लागून आता पहिल्यापासून मुंबईत मी गाडी आणतो, त्यामुळे काय वाटत नाही.
हां. तर आतापर्यंत कोणकोणत्या मुंबईमध्ये गाड्या आणल्या तुम्ही?
मग सगळ्या गाड्या भरपूर आणलेल्या आहे. मथुर आणला आहे, आदायचा बिरजे आहे, <clears throat> शेलारमावा चंद्या आहे, जपान मांगरोळचा जपान चंद्या, भरपूर मुरबीची गाडी हाकलली, जुईवाल्यांचे टोटल बऱ्याच मी गाड्या आणल्या ते आदय अख्खं गाव.
हां. द आता तुम्ही ज्या गाड्या आणल्या त्यामधलं तुम्हाला असं वाटणार कोणती स्पीड होती, कोणती गाडी होती ती?
त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस मी स्टार्टला गाड्या नव्हतो, जपान चंद्याची गाडी जास्त पळायची.
हं.
नंतर मग आम्ही आता ह्यो बैल दिलेला आदायचा बि बिरजा, नंतर आमचं हे मानकरचं वादळ, हे गाड्या म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्या ती पळते ती ना बैल, मग गाड्या भरपूर चांगल्या पळतात.
हां हां.
मथुर आहे, मथुरची बी गाडी पळवतो ना आम्ही.
तर तुम्ही सु तर तुम्ही सुरुवात कुठून झाली नक्की?
सुरुवात आम्ही जशी माझी ड्रायव्हरकीची सुरुवात का नाही, मांगरोळ गाव आहे नेवाल नाके तिथलं मांगरोळ गाव, त्या मांगरोळ गावात आमचं एक पहिलं शेठ लालचंद शेठ पाटील मांगरोळचं होतं.
हां हां
त्याच्यानंतर पप्पू शेठ, पप्पू शेठच्या इथं आम्ही ड्रायव्हर शिकलो गाड्यानं मांगरोळला.
हां
तिथनं मी सुरुवात झाली परत मुरबीला, मुरबीला माझं नाव नाव मोठं झालं.
हां
मुरबी आमचं गुरुनाथ शेठ पाटील आहे, राजेश शेठ मुरबीचं आमच्या, त्यांनी बी आम्हाला परत म्हणजे असेच सगळे म्हणजे आपले सगळे ओळखीचे सगळे होते शेठ लोक आमचं.
हां. तर मुंबई मुंबईमध्ये कसं म्हणजे येणं जाणं झालं? मुंबईमध्ये कोणकोणत्या गाड्यांवरती आलं बसायला लागले?
मी पहिल्यापासूनच म्हणजे मुंबई ड्रायव्हर जर म्हणजे भरपूर गाड्यावर मी बसलेलो आहे. म्हणजे पहिल्यापासूनच गाडी मुंबईला मी बिनजोडची हाकालतो.
हां. दादा, मुंबईचा प्रवास सका कसा म्हणजे आता घाटावरती आणि मुंबईमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
आता मुंबईला कसं असतं, बिनजोडला दोन गाड्याच असतं आणि घाटावर सात गाड्यांचं असतं, दहा गाड्यांचं असं असतं ते.
हां.
तर मुंबईला दोन गाड्या असल्या की ड्रायव्हरला समजतो की गा गाडी पुढे आहे की पाठी आहे.
हां हां पा तिकडे दोनच गाड्या असते त्यांना, त्यात सात गाड्या असते तेव्हा अंदाज लागत नाही, पण इथं कसं असतं दोनच गाड्या असते त्या असंच.
हां.
आणि बिनजोडला कसं गाडी हाकलायची जास्त लागते आणि ह्याला कसं ती तीन फेऱ्याला मधून अजून गाड्या असते त्या, त्यामुळं काय अडचण येत नाही, म्हणजे गाड्या पळते ते ना ती आतल्या गाड्या असं असतं तिथं.
हम्म.
पण बिनजोडला तरी कसरत असते गाडी आणायला.
बिनजोडला लगेच समजतो, गाडी पाठी असली की ड्रायव्हरला जीवाचा रांग करावा लागतो.
हां असं असतं ते दोन गाड्याच असते त्यांना.
तर तेव्हा कसं म्हणजे क- काय सिच्युएशन असते की आता बैल कसा उचलायचा, कुठून उचलायचा?
ते तर कसं असतं गा बैल पळण्यावर आहे आणि गा ड्रायव्हरवर बी आहे, गाडी कशी हाणायची, गाडी बैल कसा उचलायचा, वकडाचा बैल आतला बैल कुठला गाडी ओढतोय ही ध्यान ठेवून गाडी हाणायला लागते.
हम्म. तुमच्या अनुभवातील अशी कोणती शर्यत असेल?
आता ती तशी म्हणजे शर्यत माझ्या जीवनातली मोठी म्हणली नाही मथुरची शर्यत आहे, ती अकरा लाखाची शर्यत होती.
हां. हम्म.
तो क्षण म्हणजे म्हणजे लय मोठा क्षण होता तो आमच्या जीवनातला पहिलाच,
हां, ती तुम्ही सर्वात मोठी शर्यत दाखवली.
तो सर्वात मोठी म्हणजे मुंबईतली सगळ्यात रकमवली शर्यत म्हणली तर नाही मथुरची शर्यत.
हां.
ती शर्यतीचं काय असंच अंदाज आला होता की मला अचानक त्यांनी सांगितलं होतं गाडी आणायला, आणि ती शेजारची गाडी आपली पडलेच्या विष्णू शेटची होती आपली त्यांची गाडी, मला बी काय माहीत नव्हतं, पण त्यांनी मला तिथं आल्यानंतर सांगितलं उशिरानं अशी अशी गाडी आहे, गाडी हाकलायची.
हां. हां.
मग त्यांनी डायरेक्ट मला अचानक बोलावलं होतं, बरं असू दे म्हणलं मी येतो गाडी आणाय.
हां.
मग मी अचानकच असं आलतो गाडी.
मी मथुरला घाटावरती पण हाकलता.
हो घाटावर बी हाकालतो मी, इकडं मुंबईला बी हाकालतो, नाही काय अडचण.
अ, हम्म.
त्यांचा बी आपल्यावर विश्वास लय बाईचा, त्यांचं आणि आपलं असं संबंध आहे घरच्यागत, त्यांचा आपलं आपल्यावर त्यांचा खूप विश्वास.
हम्म.
मी असं त्यांनी मला अचानक शर्तीला बसवलं होतं, मी गाडी हाकल्यानंतर ती मला म्हणली ड्रायव्हर गाडी चांगला हाकलते, त्यांना विश्वास हो म्हणून त्यांनी.
हां. हां.
आणि आणि असा क्षण आला होता की मी इथे एक मोठी शर्यत करून घाटावर मला बसवलं होतं शर्तीला बी, तिथं बी गा गाडी हाकलली होती आणि तीन फेऱ्यात बी गाडी मी चांगली टॉपची गाडी मारली होती.
हां. हम्म.
त्यामुळे त्यांनी आणि माझ्या चांगलाच विश्वास भरपूर म्हणजे विश्वास, आणि घरी आपल्या येऊन बी गेलं म्हणजे म्हणजे त्यांच्या रक्ता रक्तातच म्हणजे आपल्या ड्रायव्हरच्या लबाडी नाही किंवा काय नाही असा विश्वास त्यांनी आपल्यावर टाकला होता.
हम्म. हां.
आणि आपल्याला ती कधी बी काळ्या रातचं आपल्याला गाडी बसवत होतं. घाटावर तीन फेऱ्यात बी आपण पहिल्यांदा मथुर मी पळवला होता आणि बिनजोडला बी वरती मेच पळवला होता पहिल्यांदा, आणि तीन फेऱ्याला बी पहिल्यांदाच पळवला होता.
पहिल्यांदाच पळवलं. हां. दादा, आता तुम्ही वादळच्या गाडीवरती पण बसता, बक अ, वादळ आणि बकासूर पण पळवला, कसं वाटतंय?
हो ती बी गाडी चांगली पळती, काय अडचण नाही.
दा तुम्ही कोणकोणत्या गाड्यांवरती बसले घाटावरती?
म्हणजे आता टोटल सगळ्याच गाड्यांना बसवली मी गाड्या आणायला, म्हणजे चांगल्या चांगल्या मोठ्या गाड्यांना म्हणजे बोलावते ते आपल्याला, टोटल बऱ्याच गाड्या आपण पळवल्या ते.
हम्म. मग कसं वाटतं आता एवढ्या मोठ्या वेळ्या गाड्यांवरती आपल्याला मान सन्मान देतो आणि ब- विश्वास.
मान सन्मान देते ते आणि विश्वास, हा महत्त्वाचा विश्वास आहे. म्हणजे आपल्याला म्हणजे घाटावल्या लोकांचा बी आपल्या विश्वास आहे आणि मुंबईत बी आपल्याला शेठ लोकांचा आपल्या विश्वास भरपूर आहे.
अ, आता नीतिमत्ता साफ असले की समजा काय होतं मग ते काही के ना असं.
सगळं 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 ठीक होईल, काय अडचण नाही. लबाडी करायची नाही, हे महादेवाचा नंदी आहे, ह्या बसवराजावर लबाडी कधी करायची नाही.
हां.
कसं होतं विश्वास महत्त्वाचा मालकाने आपल्यावर टाकलेला असतो, त्यामुळे ही लबाडी कधी करायची नाही.
हां.
ज्याचा पळतो त्याचा पळतो म्हणायचा, असं मत आहे माझं.
हम्म. दादा, तुमच्या घरी आहेत का?
आहेत बैल आहेत की आपल्याकडं.
किती बैल आहेत?
आमच्या घरी बैल आता दोन आहेत सध्या. बिरजे आहे तो आमचा एक नाशिकचा एक शेटनं आमच्या खोंड घेतला आहे,
हां.
फ्रॉक म्हणून आहे, त्याचं नाव आम्ही सागर ठेवलं आहे, ते एक आहे आणि वादळ एक असतो, तीनच बैल असते ते.
कशी काय ट्रेनिंग चालू आहे त्यांची आता?
बैल ट्रेनिंग चांगले आहेत, आता मैदान चालू आहे त्यामुळे ट्रेनिंग काय लागत नाही, बैल रोज पळते ती सारखी, म्हणजे आहेत गुलालाच आहे ती आमच्यासारखी.
हं. ठीक आहे दादा, इतका वेळ दिल्याबद्दल.
हां, आभारी आहे.